पाच पानाचा बाई विडा, पाच पानाचा बाई विडा, वर मोती गयाचे गोस, वर मोती गयाचे गोस. अधिक पूजिते पूजिते गणेश, अधिक पूजिते पूजिते गणेश. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. देव का देवकी बैत देव का देवकी, माझे अवघडाले दोघ, माझे अवघडाले दोघ. नाव घ्यान रे घ्यान रे मना जोग, नाव घ्यान रे घ्यान रे मना जोग. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. बाई ते उन्हाळ्या दिसाचा, बाई ते उन्हाळ्या दिसाचा, नवीन सौंदग सौंदगरील पाला, नाही ते सौंदग सौंदगरील पाला. झाडा देऊन देऊ क्यान केला, झाडा देऊ देऊ क्यान केला. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. बाई ते देऊ करवयाल, बाई ते देऊ करवयाल, बामणान ग केली गाई, बामणान ग केली गाई. तेथ देव का देवकी, तेथ देव का देवकी. तुम्ही बलवा म्हणी बाई, तुम्ही बलवा म्हणी बाई. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. बाळगनवर देऊ, बाळगनवर देऊ, छत्री धरित्व धरित्व म्हणी मामा, छत्री धरित्व धरित्व म्हणी मामा. जोडाय घरचा धनी, जोडाय घरचा धनी, पहिला निरप निरप म्हणी सांगा. जुडाय घरचा धनी, जुडाय घरचा धनी, पहिला निरप निरप म्हणी सांगा. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, आहे राचीन राचीन ठेला ठेली, आहे राचीन राचीन ठेला ठेली. माझे काय बंधूच बंधूच पातळ, माझ्या काय बंधूच बंधूच पातळ. मी तर काय वरच्यान वरच्यान वर झेली, मी तर काय वरच्यान वरच्यान वर झेली. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली.